आज आजी करणार आहे बोंबलाची भाजी, त्याच्यामुळे बघा चुलीवरती शेंगदाणे भाजायचं काम चालू आहे, जोरदार तयारी. आणि बोंबलाची भाजी खूपच मस्त होणार आहे. आजीच्या हाताची चव म्हणजे चवच आहे, ती तुम्हाला पण शिकवणार आहे. म्हणजे मी तिच्यातर्फे सांगतो काय काय साहित्य लागणार आहे तुम्हाला. ये बघा, कढईमध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे. आजीने टाकलेलं आहे आता कढई आणि जाळ लावलेला आहे चुलीत. इथं बोंबलाच्या काड्या घेतलेल्या आहे, बोंबलाची भाजी करायची ती पण चुलीवर. आणि पाणी तापायला सुरुवात झाली आणि पाणी तापून घेतलं आहे आणि ते आता बोंबलाच्या काड्यामध्ये वतायचं आहे बघा. आणि कारण की ते घाण असते ना पाण्यामध्ये, ते स्वच्छ निघली पाहिजे असं आजींचं म्हणणं राहत आहे. हे बघा आता चोळून घेते आजी आणि ते चोळून कढईमध्ये टाकायचं बघा, बघू शकता तुम्ही. आणि ते <clears throat> बोंबलाची भाजी आपण टाकलेली आहे म्हणजे काडे, आणि ते व्यवस्थित गरम होऊन द्यायचे बघा. त्याच्यात तेल बिल काहीच नाही टाकायचं पहिल्यांदा. आणि हा मिरचीचा आणि मसाल्याचा डबा खोललेला आहे बघू शकतात. आणि तेलाची किटली पण घेतलेली आहे जवळ आणि खालून जोरदार जाळ चालू आहे. त्याच्यात तेल पण टाकायचं नियोजन चालू आहे आणि तेल टाकलेलं आहे बघा, कारण की आता भाजी करण्यास सुरुवात झालेली आहे बोंबलाची आजीकडून. तुम्हाला 3 वगळ्या तेल टाकायचं आहे, 10-20 काड्या आहे बघू शकता या. आणि इकडून आपल्याला मिरची घ्यायची, लाल मिरची बघा, 1 चमचा टाकला बघा. आणि थोडी टाकायची 1 चमचा आणि जास्त असं आजींचं म्हणणं आहे.
कांदा कोथिंबीर अर्धा चमचा.
आणि आता कांदा कोथिंबीर मसाल्याची अर्धा चमचा आणि हे टाकलेलं आहे. आणि आता व्यवस्थित ते हलवून घ्यायचं नियोजन असणार आहे वाटतं. आणि बघा तेच हलवण्याचं नियोजन चालू झालेलं आहे आता, म्हणजे इथे बोंबलाची भाजीचं पहिल्यांदा, कारण की ते व्यवस्थित परतल्या पाहिजे. आणि हे बघा पाणी पण टाकायचं आता तुम्हाला थोडं थोडं तुमच्या हिशोबानुसार, घरातल्या लोकांनुसार किती लोक आहे तुमच्या घरात.
खोबरं वाटायचं, अजून शेंगदाणे वाटायचे, अजून धन वाटायचे.
बघितलं का आजींचं म्हणणं, धन अजून खोबरं वाटायचं, अजून धन वाटायचे, शेंगदाणे वाटायचे. आणि इथं थोडी आता भाजी टाकलेली आहे चुलीवरती.
मोठी भाजी बनवा.
आणि बघा कमी तेलामध्ये व्यवस्थित तरी आलेली आहे लाल लाल मसाल्यामध्ये.
आता शिज
कोथिंबीर मसाला टाकायचा आहे आपल्याला अर्धा चमचा. आणि इथं खोबऱ्याची पिशवी घेतलेली आहे आणि आता ते खोबरं बारीक करायचं इळ्याने कापून बघा,
मिक्सरमध्ये घालायचं.
नाही मिक्सरमध्ये घालायचं आणि त्याचे बारीक तुकडे करून, कारण की आजींना थोडा हाताला त्रास होतो, पाट्यावर येत नाही ना त्याच्यामुळे. हे बघा स्पीड पण बघा, इळ्याला धार नसून तरी जोरात आजी ताकद आहे बघा एकदम.
खोबरं कापताय जबरदस्त. आणि इकडं भाजी एका साईडला आपली शिजू राहिली आणि जोरात जाळ चालू आहे बघा. ती पण चुलीवरची भाजी होणार आहे एकदम स्वादिष्ट. हॉटेलमध्ये तेवढी चव येत नाही तेवढी आजींच्या हाताला चव आहे. आणि बा मिक्सरच्या भांड्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे भाजी. खोबऱ्याचे बारीक बारीक तुकडे आपल्याला करून मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे बघा. संगच आहे बा, आजींच्या अंदाजानुसार हातावर आपल्याला चांगले थोडे एक चमचा धने घ्यायचे आहे आणि ते टाकायचे आहे बघा. आणि एका साईडला आपली भाजी तर शिजून राहिली, बोंबलांची गरम होऊ राहिली. आणि थोडीशी हळद पण टाकताय. आणि शेंगदाणे घेतलेले आहे अंदाजानुसार, त्यांच्या अनुभवानुसार तुम्ही पण घेऊ शकता. हे बघा त्याच्यामध्ये थोडं पाणी वतलं आहे आजीने आता व्यवस्थित. आणि मिक्सरचं भांडं लावून घेतलेलं आहे आणि इकडं उकळी आलेली आहे कालवणाला थोडी. आणि हे वाटून आणायचं आहे म्हणजे मिक्सरमध्ये.
वाजलं म्हणजे वाटत आहे घरात.
ही बघा अशी बारीक होऊन द्यायची आणि त्याच्यात थोडं पुन्हा पाणी वतायचं आहे, कारण की ती व्यवस्थित झाली पाहिजे आणि बारीक भुगा झाला पाहिजे ना, स्वादिष्ट अशी शेंगदाण्याची बारीक भुगा झाला पाहिजे.
एकटं असलं तर वाटत हो वाटत. लई त्रास बाबा.
आणि इथं व्यवस्थित आता मस्तपैकी बारीक करून आणलेलं आहे खोबरं शेंगदाणे आणि त्याच्यात हळद पण टाकली होती मिक्सरमधून. आणि इथं मीठ घेतलेलं आहे बघा. आणि ते आता भाजीमध्ये टाकू राहिले आजी बघा. एकदम गावरान आणि चुलीवरचं कालवण होणार आहे बोंबलाची भाजी. आणि हे बघा हे आपले मिक्सरमधलं म्हणजे ते बारीक करून आणले आणि तरी बघा लगेच तरी बाजूला यायला लागली जबरदस्त. आणि एकदम घटघट आणि चवचवीत हे होणार आहे कालवण. आजी म्हणताय चव म्हणजे चवच येणार आहे नक्की. बघूया काय तयारी चालू आहे आजींची आता. हे बघा 2-3 माणसांसाठी भरपूर कालवण होऊ शकतो तुमच्या घरात पण.
आता हे आटून द्यायचं म्हणजे याला चव येईल.
ऐकलंच असेल तुम्ही पण, नाही आटून द्यायचं आणि याला मस्तपैकी चव येणार आणि उकळी पण येणार. आणि मी जाळ जोरदार लावतोय चुलीखाली, व्यवस्थित लवकरात लवकर भाजी व्हा. आजोबांना भूक लागलेली आहे मेंढ्याकून आले असल्यामुळे. बघू शकतात
अशी भाजी कोणी एवढं पटापट करीत का?
आजींचं म्हणणं ऐकतच असेल तुम्ही, पटापट भाजी होती एवढी कोणी करू शकत नाही, पण मग आजीला सवय झाली आता भाजी करण्याची. वा ट्रिक पा वास घ्यायची. हे बघा आजी आता बोंबलाची भाजी पण दाखवतं किती मस्त गटगट कालवून झालंय. आजींची आता चपाती करायची तयारी चालू आहे. वास पण सुगंध पण मस्त येतो याचा. अशी भाजी होऊ शकते आणि तेलवर नाही आलं पण चविष्ट आणि स्वादिष्ट भाजी भरपूर आहे. अशी ट्राय करू शकता तुम्ही घरी आजीने सांगितले प्रोसिजरनुसार. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.